दिवाळीच्या या शुभप्रसंगी तुमचे जीवन आनंदाने आणि यशाने भरलेले जावो. दिवाळीचा दिव्य प्रकाश तुमच्या आयुष्यात चमकू दे आणि आनंद, शांती व समृद्धी घेऊन येऊ दे. तुमच्या हृदयात आनंदाने आणि तुमच्या मनातील शांतीने प्रकाशाचा हा सण साजरा करा. दिवाळीच्या शुभेच्छा. तेजस्वी प्रकाश, गोड क्षण आणि प्रिय आठवणींनी भरलेल्या दिवाळीसाठी ह्या शुभेच्छा. पणतीचा उजेड अंगणभर राहू दे, लक्ष्मीचा वास घरोघर राहू दे. नवा गंध, नवा वास, नव्या रांगोळीची नवी आरास, स्वप्नांतले रंग नवे, आकाशातले असंख्य दिवे. सर्व ग्राहक आणि मित्रपरिवार यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक संदीपजी नाईक साहेब, राष्ट्रीय उपाध्यक्ष, ऑल इंडिया सैनी माळी सेवा समाज आणि संस्थापक अध्यक्ष, अमर प्रतिष्ठान, बागलोहरे, बागलोहरे गावठाण, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. उद्योजक शुभम संदीप नाईक, हॉटेल परिवार, महाराष्ट्रातील प्रथम व सुप्रसिद्ध कढीवडा तसेच जुन्नर तालुक्यातील प्रसिद्ध शिवनेरी मिसळ. सलग 20 वर्षांपासून चवीची अनोखी परंपरा जपणारे, ग्राहकांचे विश्वसनीय उत्कृष्ट असे नाश्ता सेंटर. ग्राहकांना तत्पर सेवा, विनम्र सेवा. जुना पुणे नाशिक महामार्ग, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9860707875 व 9730032032.